हा मार्ग होणं खूप महत्त्वाचं आहे की दोन तासामध्ये आपल्याला पुणे नाशिक किंवा नाशिक पुणे हा त्या ठिकाणी प्रवास सुखकर होईल. मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सर्व गावामधनं, सर्व शाळेमधनं एक पत्रव्यवहार करणार आहोत. नमस्कार. खरं तर पुणे नाशिक रेल्वे महामार्ग हा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गेल्या दोन वर्षापासनं आम्ही त्याच्यासाठी खेड तालुक्यातील नव्हेच तर पूर्ण ह्या पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या परिसरातील सर्व राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. परंतु हा मार्ग होणं खूप महत्त्वाचं आहे. हा मार्ग होत नसल्याकारणाने आज जे आपल्या सर्वांचं नुकसान होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने येण्याजाण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाच ते सहा तास त्या त्यासाठी नाशिकला जाण्यासाठी किंवा पुण्याला येण्यासाठी त्या ठिकाणी आपला वेळ खर्च करावा लागतो. त्याचप्रमाणे तो वेळ खर्च करत असताना त्या प्रवासामध्ये आपल्याला शारीरिक आणि मानसिक तणावसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे आपण जो सहा तासाचा प्रवास, त्याच्यासाठी लागणारं इंधन, डिझेल, पेट्रोल याचीसुद्धा त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते नुकसान होतं. आणि सर्वात महत्त्वाचं की वाहतूक व्यवस्था कोलमडून जाते, त्याच्यामुळं ॲक्सिडेंटचे, अपघाताचे खूप मोठ्या प्रमाणावरती आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल, मोठ्या प्रमाणाने हे प्रकार घडत गेलेले आहेत. आणि ही सर्व कारणं याच्यासाठी खूप महत्त्वाची हा रेल्वे मार्ग होणं, याच्यामध्ये शेतकऱ्यांची हा जर रेल्वे मार्ग जर झाला तर ह्याच्यामध्ये फायदे काय काय होणार आहेत. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा की दोन तासामध्ये आपल्याला पुणे नाशिक किंवा नाशिक पुणे हा त्या ठिकाणी प्रवास सुखकर होईल. आपल्याला एक सेफ्टी लाईफ त्या ठिकाणी त्या ट्रेनद्वारे त्या ठिकाणी सर्वांना जाता येईल, आनंदात राहता येईल. त्याच्यानंतर आपल्याला कुटुंबासाठी जो वेळ द्यावा लागतो, जो वाहतुकीमध्ये आपण जाण्यासाठी चार तास, येण्यासाठी चार तास, पाच तास जे लागतात, ह्या वाहतुकीसाठी आपल्याला किमान दोन तास लागतील आणि राहिलेला वेळ आपल्या कुटुंबासाठी असेल, आपल्या व्यवसायासाठी असेल, तो त्या ठिकाणी आपल्याला शांतपणाने देता येईल. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायामध्ये चाकणसारखी एवढी मोठी इंडस्ट्री आहे, नाशिकला पण इंडस्ट्री आहे, ह्या इंडस्ट्रीची देवाणघेवाण होण्यासाठी हा मार्ग हा महामार्ग होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं चाकणवरनं जी काही वाहतूक होती याच्यासाठी सुद्धा हा महामार्ग होणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे शेतीमालाच्या ज्या उत्पादन या तालुक्यांनी होत असतं, आता बरेचसे शेतीमाल त्या ठिकाणी नाशिकला जातात, नाशिकवरनं पुण्याला येतात, ह्या दोन्हीचा जर संगनमत ठेवायचं असेल तर शेतीमालाला चांगला बाजारभावसुद्धा त्या ठिकाणी मिळू शकतो. तरकारी जे काही शेती करतात त्यांची शेती तरकारी असल्यामुळं तिथपर्यंत जास्तपर्यंत ते खराब होतात किंवा त्याच्यामधलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं ती फ्रेश भाजीपाला त्या ठिकाणी त्या मार्केटला उपलब्ध होत नाही आहे. केवळ प्रवासामध्ये आठ आठ तास त्या ठिकाणी जे वाहतूक व्यवस्था आहेत ही कोलमडून जाते आणि हीच जर त्या रेल्वे वाहतूक जर असेल तर दोन अडीच तासामध्ये मी इथं जर शेतामधून माल जर काढला, माझ्या मार्केटला आणला, मार्केटमधून नाशिकच्या मार्केटमध्ये गेला किंवा नाशिकच्या मार्केटमधून पुण्याच्या मार्केटमध्ये आला तर मी दोन ते तीन तासामध्ये त्या ठिकाणी तो माल मी त्या ठिकाणी पोचू शकतो. आणि ज्यावेळेस एखादा कुटुंब मार्केटमधनं भाजीपाला विकत घेतो त्यालाही सुद्धा ते खाण्यासाठी अतिशय हेल्दी फूड आपण ज्याला म्हणतो तर ते चांगलं एक फूड आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जर वेळेमध्ये जर हे गेलं तर ते त्या त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि त्याच्यामध्ये आपली शारीरिक थकवा त्या ठिकाणी खूप असतो, त्याच्यामुळे आपल्याला मानसिक चिडचिडी होत असते आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, तरुण तरुणांसाठी महत्त्वाचे आहेत. अनेक तरुण त्या ठिकाणी नोकरीच्या संदर्भात नाशिकला जातात, पुण्याला येतात आणि ह्यांचा जाण्यायेण्यासाठीचा जो काही वेळ जातो तो त्या ठिकाणी वाचला जाईल. अशा अनेक गोष्टीवरती आम्ही त्या ठिकाणी गेले दोन वर्षापासून प्रयत्न करतो. परत एकदा आपण सर्वांनी आम्ही हा जे संकल्प आता हातामध्ये घेतलेले आहेत, मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सर्व गावामधनं सर्व शाळेमधनं एक पत्रव्यवहार करणार आहोत. साधारणतः दहा ते वीस हजार पत्र आम्ही त्या ठिकाणी जमा करायचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना ह्या पत्राद्वारे आम्ही त्यांना असं जाहीर आवाहन करणार आहे की तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये होणं खूप गरजेचे आहे, अशी मी आपल्या खेड तालुक्याच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी विनंती अर्ज त्या ठिकाणी करणार आहेत. आणि याच्यासाठी सहकार्य डॉक्टर अमोल कोल्हेसुद्धा त्याच्यासाठी सक्रिय काम करतात, त्याच्यानंतर सत्यजित तांबेसुद्धा त्या त्यासाठी खूप अग्रेसर आहेत. म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षामधील जरी भेदभाव असले कुठल्या पक्षामधले तरीसुद्धा आम्ही सर्व मंडळी एक चांगल्या विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या कामासाठी प्राधान्य देणार आहोत. आणि त्याच्यामुळं आपण सर्वांनी ह्या जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याच्यासाठी सर्वांनी मदत करा असं मला वाटतं. धन्यवाद.